नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या. आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या माध्यमातून दिलेल्या वह्यांचे वाटप सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीद्वारे डोंबिवली पश्चिम उमेशनगर नाका येथे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात उपस्थित सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीचे संस्थापक श्री विद्याधर दळवी, उपाध्यक्ष श्री रघुनाथ मांजरेकर, रावजी खाजनवाडकर, शंकर चव्हाण, शशिकांत कदम, निलेश नार्वेकर, महादेव डोंगरे, विठ्ठल खाग, विष्णू गावडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
ते आज सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीच्या वतीने त्यांच्या माध्यमातून आज इथे उमेशनगरवासियांना, इतर गरजू विद्यार्थ्यांना आज मोफत वह्या वाटपाचा हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्यासोबत पदाधिकारी उभे आहेत. दळवी साहेब, विद्याधर दळवी साहेब आहेत. काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल आपण?
आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीच्या वतीने गेली 15 वर्ष सन्माननीय नामदार महाराष्ट्राचे मंत्री रवींद्र साहेब चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना, गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम इथे या ठिकाणी केला जातो. साहेबांचा एक उद्देश आहे की आपल्या या डोंबिवलीसारख्या प्रगत शहरामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण, शैक्षणिक शिक्षण, क्रीडा क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपले डोंबिवलीचे विद्यार्थी प्रगतीपथावर जायला पाहिजे आणि या भावनेतूनच हे त्यांनी या संपूर्ण विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा असो किंवा पुस्तकांचा कार्यक्रम असो, इतर काही सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये वाटपाचा कार्यक्रम असो, चांगल्या प्रकारे त्या या ठिकाणी या डोंबिवलीचं ते लोक सेवा करतायत आणि आमचं मंडळ तेवढंच त्यांना त्या या याच्यातून सहकार्य करतं की आमच्या रवींद्र चव्हाण साहेब आपले जे काय चांगल्या प्रकारे कार्य करतात, त्यांना त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून हा संपूर्ण जो विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे किंवा इतर कोणतेही कार्यक्रम, मग सांस्कृतिक कार्यक्रम असू दे मंडळाचा किंवा इतर कोणताही कार्यक्रम असू दे, त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे ते आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करतील आणि या डोंबिवलीच्या विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्याचं काम जे काय त्यांनी हाती घेतलं आहे ते आम्ही त्यांचं खरोखरच कौतुक करतो आणि त्यांना त्यांचं आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो.
काय सांगाल अहो, येथील हे जे आपले विद्यार्थी दळवे दर वर्षाला हे वह्या वाटप माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून दिलेल्या ज्या वह्या वाटप आहे ते या आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समितीच्या वतीने दरवर्षी आयोजित करतात, याबद्दल तुमचं त्यांच्याबद्दलचं मत काय?
हे बघा, रवींद्र चव्हाण साहेब आमचे सिंधुदुर्गाचे आहेत. मी बी सिंधुदुर्गाचाच आहे, वैभववाडी तालुका.
आपलं नाव सांगा.
माझा विठ्ठल घाट, माझा बी वैभववाडी तालुका आहे, सिंधुदुर्ग जिल्हा.
रवींद्र चव्हाण हे आमचे पहिल्यापासून नेते आहेत किंवा आमचे मंत्री आहेत. या आमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये सगळ्यांना सहकार्य करतात, चांगल्या पद्धतीने बोलतात. कुठला कार्य जर आम्ही आमंत्रण केलं तर चुकवत नाही. अशा गोष्टी बऱ्याच त्यांच्या आमच्या लक्षात आहेत आणि आम्हाला ते काही विसरलं नाही, आम्ही त्यांना विसरू शकत नाही. आणि हे आमचे गवीर साहेब हे सोशल वर्करचं काम करतात. या वह्या वाटप त्यांच्या हातात दिलेलं आहे. ते नवीन चालू आहे प्रोग्राम. लोकांचा सहकार बी चांगला आहे आणि सर्व काही व्यवस्थित आहे. असंच आमच्यावरती रवींद्र चव्हाणांनी लक्ष ठेवावा आणि आम्ही बी त्यांच्यावरती लक्ष ठेवणार हे 100%.
पद्धतीने या वह्या वाटपाचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे आणि
बरं त्यांना
या गरीब गरजू मुलं आहेत. अशा पद्धतीने ही मुलांची लाईन आहे. वह्या वाटपाचा कार्यक्रम आता चालू आहे. काय सांगाल, या वाटप आता तुम्हाला वह्या मिळाल्या आहेत, याबद्दल काय सांगाल?
आनंदाच.
आपण कुठे राहायला कुठे?
इथेच.
नाव सांगा आपलं.
वाड्यात, गरीबाच्या.
गरिबाच्या वाड्यात. नाव आपलं?
गौरांगी गजानन.